नमस्कार शिक्षक मित्रांनो, SMS viral news मराठीमध्ये आपले हार्दिक स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शिक्षक समन्वय संघाने दिले निवेदन. पाहूया संपूर्ण बातमी. आज दिनांक 26/4/2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब आले असताना 10 ऑक्टोबर रोजी मंत्रिमंडळ बैठकीत झालेल्या निर्णयानुसार 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करावी असे निवेदन देण्यात आले. तत्कालीन महायुतीच्या सरकारमध्ये आपण उपमुख्यमंत्री असताना 10 ऑक्टोबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत आपण राज्यातील 52,342 शिक्षकांसाठी वाढीव टप्प्यात 926 कोटी रुपयांचा अंदाजित निधी मंजूर केला होता. त्या मंत्रिमंडळ बैठकीच्या अनुषंगाने 14 ऑक्टोबर 2024चा शासन निर्णय पारित झाल्याने संबंध महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले होते. परंतु अद्यापपर्यंत सदरील शासन निर्णयाची अंमलबजावणी क्षेत्रीय स्तरावर म्हणजेच माननीय आयुक्त शिक्षण, माननीय संचालक उच्च माध्यमिक, माध्यमिक तसेच संचालक प्राथमिक यांच्या स्तरावरून 2024-25ची संच मान्यता तसेच वाढीव टप्प्याचे वितरण आदेश वितरणाचे पत्र खालील जिल्हास्तरावर शिक्षण अधिकारी यांना अद्यापपर्यंत वितरित न झाल्यामुळे शिक्षक व शिक्षकेतर बांधवां कमालीची नाराजी पसरली आहे. टप्पावाढ न दिल्याने काही शिक्षक आत्महत्या केले आहे. या निर्णयामुळे 2024च्या राज्यातील संबंध 65,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बांधव यांच्या कुटुंबातील व नातेवाईकांनी आपल्या महायुती आघाडीला भरभरून मतदान करून आपल्याला पुन्हा एकदा निवडून दिलेले आहे. त्यामुळे आपण याविषयी तात्काळ लक्ष घालून संबंधितांना 14 ऑक्टोबर 2025च्या शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्याचे आदेशित करावे असे निवेदनानुसार श्री अजित पवार यांना कळविण्यात आले आहे. यावेळी शिक्षक समन्वय संघाचे प्राध्यापक संगपाल सोनोने, प्राध्यापक उबाळे NS, प्राध्यापक चरण गोंडाने, प्राध्यापक रविकांत जोजारे, प्राध्यापक धुळे SG, प्राध्यापक जाधव विशाल, प्राध्यापक गाडगे SM, प्राध्यापक घुमरे MA, प्राध्यापक चिलगर BN, प्राध्यापक काळे MP, प्राध्यापक भांगे SP उपस्थित होते. अधिक माहितीसाठी आत्ताच SMS viral news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. धन्यवाद.